शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज विक्री झालेली आहे जावळ्या गावात मोठी क्रेजमध्ये विक्री झालेली आहे भुंगा नावाच्या वासराची. या विक्री झालेली आहे अकरा लाख रुपयाला. तर तब्बल अकरा लाख रुपये मोजून दिलेले आहे मालकाला. मालकाचं नाव घेऊ आपण. नाव काय आपलं?
अण्णा पाटील, जावळ.
अण्णा पाटील, गाव जावळ. तुमचं नाव?
एकनाथ फकीरा पाटील, शिवाबोले.
एकनाथ फकीरा पाटील. ही विक्री किती रुपयाला झालेली आहे?
अकरा लाखाचे.
अकरा लाख रुपयाला.
हो हो, पैसे फोन पे, पूर्ण फोन पेमेंट.
पैसे भेटले? संपूर्ण रक्कम भेटली? घेणार आले का इथं?
नाही, ड्रायव्हर पाठवला.
रक्कम तुम्हाला भेटून झाली. आता हा बैल तुमचा राहिलेला
हा, फोन पे राहिलेलं नाही.
नाही,
नाही. आता हा बैल उठून पुढं कोणाच्या नावावर पळणार आहे?
विठ्ठल नाना फुटकर.
विठ्ठल नाना.
विठ्ठल नाना ना हा बैल. रक्कम तुम्हाला भेटून गेलेली आहे.
पूर्ण रक्कम कंप्लीट आहे दादा.
हा हा बैलाचं नाव काय होतं?
भुंगा, भुंगा शेठ, public king.
Bhunga, Public king Bhunga.
हा, नाम करता काय?
तर शिवाभाऊ, या व्यवहाराबद्दल आपल्या काय सांगा सांगायचं तर?
काय नाही, व्यवहार व्यवस्थित झालेला आहे.
हा, रक्कम तुम्हाला भेटून गेलेली.
शंभर टक्का हो, शंभर टक्का रक्कम काय नाही नाही केलेली.
रकमेचा आता बैल तुमच्या नावावर राहिलेला नाही. विठ्ठल नानांनी ही खरेदी केलेली आहे. किती रुपयाला झालेली खरेदी?
अकरा लाख रुपयाला विकलेला आहे.
अकरा लाख रुपयाला वासरू विकलेला आहे. तर मग या, या वासराची विक्री झालेली आहे. घ्या पुढं वासरू दाखवा जरा.
महादेव महाराज की जय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत बुध या ठिकाणी. बुध या ठिकाणी प्रसिद्ध सप्तहिंद केसरी जॉकी म्हणून ज्यांची ओळख येते म्हणजे विठ्ठल अ, नानांच्या गोठ्यावरती आलोय, गो- घरी आलोय. तर मित्रांनो, आपल्याला विठ्ठल नानांनी या ठिकाणी अ, मुलाखत देण्यासाठी बोलवून घेतलेलं आहे. अ, तर मुलाखतीचं कारण असं आहे की अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक अजयशेठ अ, जाधव यांनी आज अ, नवीन खरेदी केलेली आहे आणि ती खरेदी अ, त्या संदर्भातली ही बाईट आहे. तर दादा नमस्ते, आपलं नाव काय?
भैया पुजारी, चाळीसगाव.
बरं, आपल्या गाडीमधनं हे वासरू आणण्यात आलं ना?
हो.
बरं, तर हे कोणाकडनं तुम्ही इकडे घेऊन आलाय?
अण्णा पाटील, जावळे.
अण्णा पाटील जावळे यांच्याकडनं.
जावळे.
बरं, कधी निघाला होता?
संध्याकाळी आठ वाजता.
आठ वाजता. मित्रांनो, काल तारीख होती एकोणतीस सप्टेंबर रोजी काल निघालेत आणि आज आहे तारीख तीस सप्टेंबर. आज सकाळी सातच्या दरम्यान हे वासरू इथं आलेले आहे. तर काय सांगाल, अं, त्यांची ते खरेदी विक्रीचा पूर्ण तिथला व्यवहार झाला का?
हो, त्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार झाला. यांनी त्यांचे पैसे पूर्ण केले.
हा.
त्यांनी वासरू आमच्या ताब्यात पैसे पूर्ण झाल्यानंतर दिलं.
दिलेलं आहे. बर, तर आता अं,
त्या ठिकाणी व्यवहारात आमचे अध्यक्ष स्थानिक तिथले बापू शेठ पाटील वागडू होते, काही अन्सर मनियार होते मधले एजंट, त्यांनी त्या व्यवहार पूर्ण केला.
हं.
त्यावेळेस हे वासरू आमच्या ताब्यात दिलं. त्यांनी व्हिडिओ वगैरे काढून सर पूर्ण प्रोसेस करून आमच्या ताब्यात वासरू दिलं.
वासरू दिलेलं आहे. आज पोच केलेला आहे मित्रांनो.
आम्ही इथं वासरू पोच केलं.
आज सकाळी सातच्या दरम्यान हे वासरू पोच झालेले आहे. आता आपण वळू अं, विठ्ठल नानांकडे. नाना, काय सांगाल, पुन्हा एकदा एक नवीन खरेदी केली?
हो, नवीन खरेदी केली पण पुन्हा एकदा, कारण आमच्याकडे आता आदतला नव्हता, आदत एक वासरू होतं, तिनं दात लावला होता.
बर.
मग भावने डोक्यात घेतलं की आपल्याला नाना आपल्या आदतला खेळा बैल नाही म्हणूनसाठी त्या वासराला आम्ही लक्ष दिलं आणि वासरू घेतलं, कारण दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन खरेदी केली.
बर, म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन खरेदी केली. नवीन खरेदी काय पाहिलं ह्याच्यात म्हणजे तुम्ही?
शे तीन आड्ड बघितलं होतं, तीन आड्ड वासरू राहिलं होतं फायनलला इकडे.
बर
मग त्यांना म्हणजे पैरं होत नव्हतं, पण वासरू इथं फायनल राहत होतं.
बर बर.
त्याच्या ह्याच्यावर आम्ही भावने आम्ही इथे बघितलं आणि व्यवहार केला त्याचा.
हं. व्यवहार केला. एकाच दिवसात व्यवहार झाला असंच म्हणजे कल कळतंय मला. काय सांगाल ते?
हो, एका दिवसात. भावाचं म्हणजे एकदा आटीला लागलं की मग मागं सरत नाही, मग काय पुढं मग विचारणार फोनवरनच.
बर, आणि सगळा व्यवहार फोनवरनं झाला का? तर मित्रांनो, सगळा व्यवहार फोनवरनं झालेला आहे.
अजून कोणाचा व्यवहार बी असा झाला नसेल आणि इथनं पुढं होणार शक्यतो होणार बी नाही.
बर, आणि आणि श- रक्कम वगैरे?
रक्कम मी सगळी त्यांना सांगितली, ज्यावेळेस तुमच्या अकाउंटला पोहोचवल त्यावेळेसच हे करा. म्हणून रक्कम रक्कम भावने एक पंधरा मिनिटात ते सगळे त्यांच्या अकाउंटला पोहोच केली.
मित्रांनो, पंधरा मिनिटातच सगळी रक्कम प- ही केली. आणि नाव काय आहे म्हणाल तुम्ही?
ह्याचं भुंगा नाव आहे.
भुंगा नाव आहे.
हो हो, अजून एक भुंगा आला.
म्हणजे अजून एक भुंगा आला. मित्रांनो, अजून एक आदत किंग भुंगा आलेला आहे अं, नानांच्या दावणीला. आणि आता अं, वळूयात आपण प्रसिद्ध बैलगाडी मालक अजय शेठ जाधव यांच्याकडे. तर अं, काय सांगाल, आज कसा आहे आनंद, कसा आहे? आज अजून एक खरेदी केली.
हो हो आता आमच्याकडे आदत नव्हता, आदत होता, त्यानं दात लावला होता,
बर, त्यासाठी ही आदत खरेदी केली.
आदत घेतला.
काय पाहिलं अजय शेठ तुम्ही ह्याच्यात मध्ये?
काय नाही, तिथनं तीनच मैदान आले आणि तिन्ही मैदानात तो फायनल राहिलेला वासरू.
बर बर. कसं काय म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कशातनं, म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून का व्हिडिओच्या माध्यमातून कशा कव्हर करता? लक्षात कशा येतात तुम्हाला की ही वासरू चांगलं?
लाईव्हच्या माध्यमातून नानाने पण बघितलं होतं.
हा,
तर आमचे काय असं मुलं पण आहेत, सगळे बघते टीम पूर्वी.
बर बर. आणि ते पाहिल्यानंतर ना मग काय वाटलं?
आणि आम्ही काय करतो, आम्ही दोघं लाईव्ह बघतो, फक्त आम्ही स- गट सांगायचा.
हं. हा हा.
आमचा पुतण्या मुंबईत जे आहे मेन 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 पुतण्या आहे, तो लाईव्ह पूर्ण बघतो आणि लगेच सांगणार तुम्हाला वस्तू कसं काय आहे.
हं, हा. पूर्ण. हा, बर, म्हणजे ला थोरला मुलगा.
भावांचा ठरला मुलगा.
बर बर.
हा, सगळं.
सगळं म्हणजे. आणि अं, ही वस्तू घेताना कोणी कोणी सहकार्य केलं तुम्हाला?
अं, तिथले अन्सार मनेर आणि काय त्यांचं नाव, अध्यक्ष
हा,
बापू शेठ पाटील.
बापू शेठ पाटील.
बापूशेठ पाटील, तिथले अध्यक्ष आहेत ते बैलगाडा संघटने तिथले, हां तिथले जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी केलं.
ते कोण आहेत तिथले? तिथले अध्यक्ष आहेत. बर बर. एव एवढा मोठा व्यवहार कुठलीही प्रत्यक्ष न जाता तुम्ही केलेला आहे, कसं काय म्हणजे एवढा ठाम विश्वास कसं काय होता?
अं, ठाम विश्वास काय, नानांच्या नावामुळे सगळे माणसं लोक हे करतात.
बर, त्यांनी पण काल व्हिडिओ प्रसिद्ध केलाय इंस्टाग्राम वरती.
हो केलाय की पूर्ण पोचली
त्यांना रक्कम पूर्ण मिळाली? एकूण किती अ, रकमेचा व्यवहार झाला सगळा?
अकरा लाख.
अकरा लाख.
हां,
आणि त्यांना रक्कम कशा स्वरूपामध्ये देण्यात आली?
सगळे ऑनलाईन केले.
ऑनलाईन केली. बर, काय त्यांचा आभार कसे मानाल?
आभार काय त्यांचे जे आता बापू पाटील किंवा अन्सार मनेर त्यांनी आपल्यासाठी म्हणजे दिवसभर काल एक होते त्या व्यवहारामध्ये.
हा. हं. आणि आता काय इच्छा आहे आणि काय म्हणजे ह्याच्याकडनं काय अपेक्षा एवढी खरेदी केली तुम्ही?
चांगला पळतोय, तिथनं पुढं पण चांगलाच पळावा.
हा, चांगला पळावा. आणि नानांच्या दावणीला आलाय आता ते
हो हो शंभर टक्के आता आता तरी जादा पळणार.
जादाच पळणार. मित्रांनो, असा हा पद्धतीनं व्यवहार झालेला आहे. आता आपण अं, अजय शेठ यांना थोडंसं विचारूया. अजय शेठ, काय सांगाल नानांच्या ह्याच्यामध्ये अं, नवीन अं, काम चालू आहे, कशाच काम चालू आहे बांधकामात?
ते घराच काम चालू आहे,
बर, घराचं काम अं, क- किती काम आहे, म्हणजे किती स्क्वेअर फूटचं टोटल काम?
एक हजारच्या आसपास आहे.
हजारच्या आसपास आहे.
हम्म.
अं, काय सांगाल, म्हणजे एवढं प्रेम कसं काय अं, शेठ तुमचं नानांवरती?
प्रेम काय घरातलंच आहे आम्ही काय.
हं? घरातलं ते.
हा
मित्रांनो, अतिशय सुंदर काम चालू आहे. आता रिंग वगैरे वगैरे मारून फुटिंगचं काम चालू आहे टोटली. किती उंच फुटिंग आहे तरी साधारणतः?
साधारण पाच फूट घेतले.
पाच फूट घेतली, म्हणजे रस्त्याच्या पुढच्या भविष्याचा विचार करून.
हा, हे सगळं भावांचंच नियोजन आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय त्यांनी ठरवून दिलं, आम्हाला फक्त सांगितले तर जुनं शेड होतं ते काढून टाका, हे काम चालू आहे.
बर. हा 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 बरं बरं म्हणजे त्यांनी सगळं नियोजन केलं.
मग त्यांनी सगळं नियोजन केलं सगळं.
किती दिवसामध्ये काम हे उचललंय?
काम मला वाटतं एक पाच सहा दिवसात जेवढं काम चाललंय त्यांनी, कारण त्यांनी भावानी त्याला सांगितलं तिकडे काय बोलायला मला काय लागत फोन करायचा, काम फक्त जलद चालू झालं पाहिजे, व्यवस्थित टायमिंग गावला पाहिजे.
एवढं काम उचललंय. बरं. हा बरं. शेठ सांगा की काय, म्हणजे एवढं म्हणजे पहिल्यांदाच आम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रात बघतोय की जॉकीला अं, घर बांधून देणारे अं, बैलगाडी मालक म्हणून.
हा जॉकी परत आहेत का पहिले घरातले आहेत.
होय.
हा
बरं. घरातले हे संबंध किती वर्षापासूनचे आहेत, कसे काय संबंध जुळले
संबंध काय घरातलंच आम्ही पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून आहेत. असा आनंद कसा आहे आता नाना स्लॅबच्या घरामध्ये जाणार आहेत राहायला.
हो.
हं? मित्रांनो, अं, सुंदर असं काम चालू आहे अं, नानांच्या घराचं. इकडच्या साईडला आपण पाहू शकतो, इकडे काय आहे? हे बघ, पाण्याची टाकी.
टाकी पाणी
एंट्री कुठं नाही, शेतनच जिना आहे.
शिकणं आहेत ना. हा
बरं, पलीकडे ते वॉशरूम वगैरे, इकडं हॉल आणि इकडे किचन आहे.
हा
बरं, किती एकूण साधारणतः किती मजली?
दोन.
दोन मजली काम आहे. बरं, मित्रांनो, दोन मजली काम आहे. अजय शेठ यांच्या माध्यमातून हे कामाचा सुरुवात झालेली आहे. आठ दिवसामध्ये आपण पाहू शकता एवढं काम उचललेलं आहे. अं, या दोघांचंही अभिनंदन. अं, दसऱ्याच्या मुहूर्तावरती अतिशय सुंदर अशी खरेदी यांनी केलेली आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.